नमस्कार मित्रांनो, झी मराठी वाहिनीवर येत्या 11 ऑगस्टला दोन मालिका प्रक्षेपित केल्या जाणार आहेत. यामध्ये संध्याकाळी 7:30 वाजता वीण दोघांतली तुटेना ही मालिका असणार आहे, तर रात्री 9:30 वाजता तारिणी ही मालिका प्रक्षेपित होणार आहे. त्यामुळे सध्या संध्याकाळी 7:30 वाजता पारू ही मालिका प्रक्षेपित केली जाते, तर 9:30 वाजता शिवा ही मालिका प्रक्षेपित केली जाते. तर मग या दोन नव्या मालिका आल्याने पारू आणि शिवा मालिकेचं काय होणार याबाबतची माहिती आता समोर आली आहे. तर मिळालेल्या माहितीनुसार या दोन्ही मालिकांच्या वेळेमध्ये बदल करण्यात येणार आहे. या मालिका बंद होणार नाहीयेत. झी मराठी वाहिनीवर लाखात एक आमचा दादा ही मालिका बंद केली जाणार आहे आणि त्या जागी शिवा किंवा पारू मालिका दाखवली जाणार आहे. तर लक्ष्मी निवास मालिका 1 तास दाखवली जाते, तिथे अर्धा तास दाखवली जाणार आहे आणि त्या वेळेमध्ये देखील एक मालिका ॲडजस्ट केली जाणार आहे. त्यामुळे पारू आणि शिवा या दोन मालिका बंद होणार नाहीयेत, तर या मालिकांच्या वेळेमध्ये बदल होणार आहे. एकंदरीतच 11 ऑगस्टला झी मराठीच्या मालिकांच्या वेळेत आपल्याला बदल पाहायला मिळणार आहे. तर या दोन नव्या मालिका पाहण्यासाठी तुम्ही उत्सुक आहात का? कमेंट करून नक्की सांगा. धन्यवाद.